सावलीची जणू सावली मालिकेमध्ये या ठिकाणी आता तुम्हाला पाहायला मिळेल की नवनवीन ट्विस्ट येताना तुम्हाला मालिकेच्या भागात दिसत आहेत. परंतु या सगळ्या गोष्टी जाणून घेण्याआधी अजून जर तुम्ही माझा Marathi Malika lover हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर तुम्हाला यापुढे असेच पाहायला मिळत राहतील. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला पाहायला मिळेल की या सावलीला कळलेलं असतं की इथे त्याचा भाऊ नोकर म्हणून याच घरात काम करतोय आणि ऐश्वर्याने जो काही अपमान केला आहे त्याने अक्षरशः ते हादरलेले असते. खूप वाईट या ठिकाणी तिला वाटताना इथे आपल्याला दिसत आहे. आणि बाहेर आल्यानंतर ती सगळ्याशी बोलते सुद्धा, दादा काय गरज आहे काही नोकरी करण्याची, प्लीज सोडून दे, हे काम करू नको तू, आपण दुसरं नोकरी बघू ना. तेव्हा तो बोलतो, हो तुझं म्हणणं बरोबर आहे, पण मी सगळीकडे नोकरी शोधली आणि नाही भेटली म्हणून नाईलाजाने मग ऐश्वर्या मॅडमने जी नोकरी दिली ती मी स्वीकारली. आता ऑप्शन नाही, किती दिवस तुझ्या पैशावर जगायचं मी, इथं आता घरही लोनमध्ये डुबलं आहे, काहीच करू शकत नाही, पैशाची खूप गरज आहे, म्हणून नाईलाजाने या सगळ्या गोष्टी कराव्या लागत आहेत असं बोलताना दिसतोय. प्लीज असं काही करू नको, माझं हे काम जाऊ देऊ नको. आणि या सगळ्या गोष्टी इथे पाहायला मिळते की अमृता मागून ऐकताना दिसत, तिलाही या सगळ्या गोष्टीचा खूप वाईट वाटते, मला हे बिलकुल पटलं नाही, आताच ऐश्वर्याला जाऊन जाब विचारते, सारंगला सांगते असं ती बोलताना दिसते. तेव्हा अमृता वहिनी असं ना करू प्लीज, मी हात जोडतो, तुम्ही असं सगळ्या गोष्टी केलं तर माझी नोकरी जाईल, मला नोकरीची खूप गरज आहे आणि कोणतंही काम छोटं मोठं नसतं असं सुद्धा बोलताना हा आपल्याला दिसतोय. ही सावली पण बोलते, जाऊ द्या, त्याला जर काम करायचं तर करू द्या, परिस्थिती आहे, मला पांडुरंगावर विठ्ठलावर पूर्ण विश्वास आहे, तो कधीही काही चुकीचं करणार नाही, तो योग्य साथ देईल, त्याच्या इच्छेने सगळ्या गोष्टी होतात असं अमृताला बोलताना दिसते. आणि या अमृताला शांत करताना सुद्धा ही सावलीच दिसते. आणि त्यानंतर हा सखदेवला पण प्रचंड वाईट वाटत असतं, पण नाईलाज असतो त्याचा पण. त्यानंतर मग अमृता सावलीला खूप दिलासा या ठिकाणी देताना आपल्याला दिसत आहे. दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळते की ऐश्वर्याचा नवरा प्रचंड संतापलेला असतो. ही सावली किचनमध्ये काहीतरी काम करताना दिसते. सारंग त्या ठिकाणी येतो, पण ती जे काही ऐश्वर्याने तिच्या भावाचा अपमान केला त्या विचारात असते आणि बोट थोडंसं कापताना सुद्धा या ठिकाणी आपल्याला दिसते. त्यानंतर अरे सावली काय चाललंय, तुझ्या हाताला लागले, इकडे ये बस, अहो नाही काहीतरी लावते, काय करायची गरज नाही, कामं खूप पडली असं बोलून ती टाळताना दिसते. नाही बस थांब मी काहीतरी आणतो, आणि तो मलम लावताना काहीतरी दिसतं आणि ती बोलते, अहो या सगळ्याची गरज नाही, मी करते, गरज आहे बस, तू आज किती एवढं काम करणार आहे, काम कर तू, फक्त आज काहीच काम करायचं नाही. आणि अमृता या सगळ्या गोष्टी बघते, अरे वा खूप चांगला सीन चालला आहे इथं, आज काय वुमेन डे म्हणून काय हे सीन बघायला भेटतो का, असं काय नाही, वुमेन्स डे आहे म्हणूनच मी एवढं रिस्पेक्ट करतो, एवढी काळजी घेतो, असं काही नाही, रोजच हे सगळं करायला पाहिजे असं बोलताना दिसतो. आणि आणि नंतर मग तो इथं बोलतो की अमृता वहिनी तुम्हाला सांगतो, हिला सांगतो, आज तुम्ही किचनमध्ये काहीच काम करायचं नाही. अहो मग जेवण स्वयंपाक कोण करणार? आम्ही करणार. तुम्हाला येतं का स्वयंपाक? असा अमृता वहिनी बोलते. मी एकटा नाही, अजून बाकीचे आहेत ना, ते सगळं आम्ही मिळून करू, पण तुम्ही आमच्या आजचा आज या ठिकाणी जेवण खायचं, कारण वर्षभर तुम्ही आमच्यासाठी राबता, काम करतात, मग एक दिवस तुम्हाला नको का? असं बोलून मग तो या ठिकाणी सोहम बबलूला फोन करून बोलून घेताना सुद्धा या ठिकाणी दिसतो. आणि इथे हा बोलतो की अरे तो नवीन नोकर सेवक कोण आला आहे ना, काय झालं त्याचं? हो तो बाजारात गेला आहे. इथे अमृता आणि सावली थोडीशी घाबरताना दिसते, कारण याला अजून माहीत नाही या ठिकाणी की काय झालं ते. आणि मग दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की हा सखदेव सावलीचा भाऊ मार्केटमध्ये सामान वगैरे आणायला आलेला असतो आणि तेवढ्यात या जयंतीचा फोन येतो. हा जयंती बोल. अरे कुठे आहे तुम्ही, काय तुम्ही मस्त सुटाबुटात असेल ना, खूप भारी दिसत असेल ना. हॅलो हॅलो करते पण त्याला नीट ऐकू जात नाही. तुम्ही हो ए सी रूमच्या कारमध्ये बसले असेल ना म्हणून आवाज आला नसेल. मस्त ऑनलाईन पेमेंट काय करायचं, कसं करायचं सगळं शिकून ठेवा ना. पेमेंट झालं की मला लगेच पाठवाल. आणि बरंच या ठिकाणी बोलताना या ठिकाणी ते आपल्याला दिसतो. हा शेवटी वैतागतो, जयंती बस झालं मग कामात ये, आणि वरडून फोन ठेवताना दिसतो. अरे हो कामात असेल ना म्हणून चिडले असतील, ती खुश असताना या ठिकाणी आपल्याला दिसते इकडे. आणि इथं तुम्हाला जसं सांगितलं, ह्या सावलीचा या ठिकाणी इथे किचनमध्ये काम करू देत नाही सारंग, आणि हा ऐश्वर्याचा नवरा मात्र भडकला असतो. तू या सावलीच्या भावाला मुद्दाम ठेवलं ना इथं कामाला त्रास देण्यासाठी, तेव्हा नाही असं काही नाही, तो माझ्याशी काम मागायला आला मी दिलं. हो पण बाकीची एवढी कामं आहे, हेच काम देण्याची गरज आहे का? तू हे मुद्दाम करतोय ना? आता घरातले सारंग किंवा कोणी जर प्रश्न विचारला तर तू तुझे उत्तर तयार ठेव. हो मी माझं बघून घेईल असं बोलताना दिसते तुझा, असं बोलताना या ठिकाणी आपल्याला दिसते. आणि इथे सोहम आणि बबलू आलेले असतात, किचनच्या गेटअपमध्येच आलेले असतात. अरे वा, तुम्ही तर तयारी करूनच आले हो, मग चला आपण करूया. अरे पण तो सामान नाही कोण आले ना, कुठं गेला? तेवढ्यात तो सखदेव या ठिकाणी येताना दिसतो आणि सारंगला बघून हे सगळं खूप मोठा धक्का बसताना दिसतो. आणि नंतर त्याला कळतं जो नोकर आहे तो या ठिकाणी हा सखदेवच आहे. त्यानंतर मात्र हा सारंग प्रचंड इथे संतापताना दिसतो. डायरेक्ट बोलतो या ईश्वरा वहिनीला आता जा विचारायलाच हवा, तिला आता मी सोडणार नाही. तो जातो सुद्धा, पण हा इथे सखदेव थांबवतो, प्लीज असं नका करू, मला नोकरीची गरज आहे म्हणून मी इथे स्वतः आलो, त्यांनी मला ही नोकरी दिली आणि मी स्वीकारली, माझा नायला होता, मला कामाची गरज आहे, कोणतेही काम छोटं मोठं नको, तुम्ही जर या सगळ्या गोष्टीत गेलं तर माझं काम जाईल आणि मी तुमच्या बहिणीला मी माझ्या बहिणीला मदत करायला आलो असं समजा ना, ही सेवा करू द्या असं बोलता येईल. सावली पण या ठिकाणी समजवताना दिसतोय. आणि त्यानंतर मग तुम्हाला इथे पुढं पाहायला मिळेल की इकडे मग ठीक आहे, आज महिला कोणत्याच स्वयंपाक करणार नाही आहे, आम्ही स्वयंपाक करणार, तू आम्हाला मदत करणार ना? तेव्हा हो हो करतो ना असं बोलताना दिसतं. आणि या ठिकाणी मग हे स्वयंपाक वगैरे छान करताना या ठिकाणी बनवताना दिसतात. सावली बोलते मी पण मदत करते, पण नाही तू मदत करशील नाही, तू फक्त गाईड कर, आम्ही सगळा स्वयंपाक करतो. आणि तिलोत्तमा वगैरे सगळे डायनिंग टेबल आल्यानंतर जेवण झालं का नाही, आता कुठे जेवण, भूक लागली काय, अजून जेवण झालं नाही? तेव्हा आज जेवण सगळं आम्ही केलं आहे, आमच्या हाताने केलं आहे. सारंग वगैरे सगळं सांगतो, टेस्ट करून बघा कसं आहे असं सांगताना दिसतो. परंतु त्यानंतर या सावलीच्या भावाकडं या सारंगच्या वडिलांचं लक्ष जाताना इथे आपल्याला दिसत आहे. तेव्हा म्हणतो हे काय चाललं आहे या ठिकाणी ऐश्वर्या, तुला कळतं का नाही, ती आपली व्यावी आहे, सारंगचं बायकोचं म्हणजेच सावलीचा भाऊ आहे आणि तू असं नोकराच्या कामाला त्याला ठेवूच कशी शकते? प्रचंड या ऐश्वर्यावर झापताना दिसते. अहो मी काय त्याला नोकरी दिली नाही, अक्षरशः तो नोकरी शोधत होता, कुठंच भेटलं नाही, माझ्याकडे नोकरी मागायला आला. तो जर चांगला शिकला असता ना तर त्याला चांगली नोकरी भेटली, पण त्याला काहीच कामं येत नाही तर काय करणार? मग हे कामाची वॅकन्सी होती म्हणून मी हे दिलं आणि सारंगकडून मी शिकले, कोणतंही काम छोटं मोठं नसतं असं ती डायलॉग मारताना या ठिकाणी दिसते म्हणून मी ठेवलं. राजकुमार पण म्हणतो ना की कोणतेही काम छोटं मोठं नसतं, फक्त तो सारंगचा भाऊ आहे म्हणून चुकीचा आहे असं नाही आहे. कामाची वॅकन्सी होती तिने दिले, मला नाही वाटत एवढं काही वाईट आहे असं राजकुमारसुद्धा बोलताना या ठिकाणी दिसतोय. पण तरीसुद्धा तुम्हाला जर वाईट असेल तर सॉरी असे सुद्धा बोलताना या ठिकाणी हा राजकुमार दिसतोय. या सगळ्या गोष्टी कोणाला सहसा जास्त पटल्या नाही. तेव्हा हा सारंगचे वडील तिलोत्तमाला म्हणतो की हे सगळं तुला पटतंय का, हे सगळं केलेलं आहे ह्यानी? पण ती इथं काय बोलत नाही, आपण या सावलीला सूनच मानत नाही तर हा प्रश्न येतच नाही ना असं ऐश्वर्या आणि राजकुमार इथे बोलताना दिसतो. आणि आपली जी कंपनी आहे ब्युटी ब्रँडची ती सगळी याच नियमावर चालते ना की कोणतंही काम छोटं मोठं नसतं. आणि मग आता याच्यात कशाला हा नियम आणतायत? मग या सगळ्या गोष्टींकडं दुर्लक्ष करून हे सगळं जेवण वगैरे आपल्याला इथे करताना दिसत आहे. परंतु ते सावली खूप खुश असते. हा सारंग हळूहळू तिची काळजीसुद्धा घेत असतो, नोकर वगैरे वागणूक देतच नाही. एक खूप छान मैत्री तो या ठिकाणी आपल्याला निभवताना दिसतोय. ऐश्वर्याचा नवरा पण खूप सांगण्याचा इथे प्रयत्न पण करतो, किती काही होते काही झाले माहिती आहे तुम्ही या सावलीला सून मानत नाही, पण किती काय झालं तरी आपले व्याही आहे, हे सगळं केलं ऐश्वर्याने चुकीचं केलं आहे असं ब बोलण्याचा खूप प्रयत्न करतो. पण या ठिकाणी त्याचं कोणच ऐकत नाही. राजकुमार आणि ऐश्वर्या एक सावध आणि तिलोत्तमा पण एक बाजूला घेतल्याने या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की कोणीही नाईलाजाने काही बोलत नाही. आणि मग आता हा सखदेव यापुढेही तुम्हाला यांच्याच घरात सावलीसोबत काम करताना नोकरासारखा या ठिकाणी इथे पुढे तुम्हाला शेवटी दिसणार आहे.
त्यामुळे आता येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की ही ऐश्वर्या संधी भेटेल तेव्हा या ठिकाणी या सावलीच्या भावाचा अपमान करताना दिसेल. त्यामुळे आता पाहू मालिकेत आता येणाऱ्या भागामध्ये अजून आपल्याला काय काय पाहायला मिळेल. धन्यवाद.